सर्दी, खोकला आणि डोकेदुखीपासून आराम मिळवण्यासाठी कोणता उपाय करावा या विषयाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, सर्दी, खोकला आणि डोकेदुखी हे नॉर्मली प्रत्येक जणाला कधी ना कधी होतच असते, परंतु यापासून आराम मिळवण्यासाठी किंवा यापासून दूर राहण्यासाठी तुम्हाला काय उपाय करायचा आहे? तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचे आहे, 2 ते 3 लवंग घ्यायचे आहेत आणि ते व्यवस्थित चावून चावून खायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला अर्धा ग्लास पाणी प्यायचे आहे. मित्रांनो, तुम्ही जर हा उपाय केला तर नक्कीच पहा तुम्हाला सर्दी खोकल्याचा त्रास भविष्यामध्ये होणार नाही, परंतु जर त्रास होत असेल तर यावर सुद्धा तुम्हाला आराम लगेचच मिळेल. तर तुम्हाला लवंगाचे फायदे इतरही याने होतीलच, म्हणजे तुमची इम्युनिटी पॉवर वाढेल. सोबतच तुम्हाला जर रात्री व्यवस्थित लवकर झोप येत नसेल तर व्यवस्थित झोप लागण्यासाठी सुद्धा लवंग खाल्ल्याने फायदा होईलच. तर नक्कीच मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. अजून तुम्हाला आहे ना इतरही खूप सारे जे व्हिडिओज कोणत्या टॉपिकवर विशेषतः एक सेपरेट व्हिडिओ पाहिजे कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि जर तुम्हाला कोणती माहिती जर इतरही पाहिजे असेल तर ते सुद्धा सांगा, नक्कीच त्यावर व्हिडिओ घेऊन येईल.